कार्यक्रमाचे आयोजक शंकररावजी ढोमणे साहेब हेही प्रामुख्याने उपस्थित झाले. आम्हा सेवकांना सेवक संमेलनाची चालना दिली, यांनाही माझा नमस्कार.
येतो मी तिकडं.
उपस्थित मंचकावर बसलेले मार्गदर्शक, प्रमुख पाहुणे मंडळी, सर्वांना मंचकाला माझा नमस्कार.
म्हणजे तू आहेस कुठे, गेटवर का? हा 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 हा.
समोर बसलेले सर्व सेवक सेविका, लहान थोर मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. बंधूंनो,
ती होतो मी तिकडं गेलो.
आतापर्यंत आमच्या शंकररावजी ढोमणे साहेब यांनी सुंदर असं आपलं अनुभवरूपी मार्गदर्शन केलं. मी थोडासा प्रकाश टाकतो. पहा,
ते आपल्याच गावातले आहेत ना लेडीज.
या मार्गामध्ये मी बाबांच्या निवासस्थानी नेहमी नेहमी जात होतो. मला बाबांचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळाली. त्यावेळेस बाबा म्हणायचे, तू कशाकरिता आला? आणि ते जाणारे सेवक बाबांना म्हणायचे की मी बाबा नमस् भगव बाबाला नमस्कार करायला आलो. तर बाबा त्यांना म्हणायचे
ललितला सांगतो, ललित करते.
की तू नमस्कार करायला आला नाही, काहीतरी आपलं सांगायला आला. कारण बाबा अंतर्यामी होते, बाबांना समजत होतं.
आहे ठीक आहे.
आणि बाबा तेव्हा म्हणायचे की तू सांगते का मी सांगू? तेव्हा तो सेवक बाबांना सांगायचा. बाबांनी बाबांना तो सेवक सांगायचा तेव्हा बाबा म्हणायचे की तू जे मला सांगून राहिला, माझा भगवंत एवढा कमजोर नाही की तुझे दुःख दूर होणार नाही, तू बराबर वागत नाहीस. आणि त्यांचा परिणाम हा आहे की माझ्याजवळ येऊन खोटं बोलत आहे. बंधूंनो, या राजोला परिसरामध्ये अशी एक प्रथा आहे आणि आमच्या शंकर भाऊचे कार्यकर्ता शिवाजीरावजी चामट या ठिकाणी मी गेलो होतो.
आणि त्या ठिकाणी असा प्रकार घडला, मी माझ्या डोळ्यांनी पाहिला की त्या फोटोला, बाबाच्या प्रतिमेला पुरे जाडके लागले होते आणि पूर्ण जाडके लागून जाडक्याने पूर्ण बाबाची प्रतिमा झाकली होती. मी तिथे काही बोललो नाही. त्या सेवकांना म्हटलं, त्याचं नाव नीलकंठराव आकरे, त्या आकरे साहेबांना म्हटलं का या बाबाच्या प्रतिमेला एवढे जाडके लागले आहेत आणि का बरं तुम्ही बाबाची प्रतिमा साफ करत नाही? तेव्हा त्या सेवकाने सांगितलं, आमचे म्हणे कार्यकर्ता शिवाजीराव चामट हे षष्टीच्या हवनानंतर कोणताही काही कार्य करू देत नाही, बाबाच्या प्रतिमेला हात लावू देत नाही. आणि मी बाबाकडे जाऊन सांगितलं तेव्हा बाबा म्हणे कोण म्हणते म्हणे आणि कोण कार्यकर्ता आहे म्हणे, त्या कार्यकर्त्याला सांगा म्हणे आणि त्याला माझ्याकडे बोलवून घ्या म्हणे. बाबाच्या प्रतिमेला जाडके लागेपर्यंत ठेवता येत नाही म्हणे. त्याचप्रमाणे मी एक अनुभव सांगतो. बाबा आई हे उमरेडला गेले. माझ्या सासऱ्याचं गाव आहे उमरेड, तिथले शंकररावजी वाघमारे यांच्या निवासस्थानी. आणि त्यानंतर बाबाला बाबाचा दौरा होता. बाबाच्या दौऱ्यामध्ये निमंत्रण द्यायला माझे सासरे गेले आणि बाबाला निमंत्रण दिला की चाय पाण्याला तुम्ही या. आणि बाबांनी होकार दिला आणि तिथे गेले. त्यानंतर घरी गेल्यानंतर त्यांच्या मुलीची, त्या पोरीला फोड आले होते. आपण म्हणतो की माता आली म्हणून पहिले म्हणत होतो, तर त्यावेळेस आई होत्या. आई केव्हाही बायांसोबत आतमध्ये जात होते आणि बाबा सेवकांसोबत बसत होते. त्यावेळेस मला वाटते दहा पंधरा सेवक होते. उमरेड सारख्या ठिकाणी पंधरा वीस सेवक त्या ठिकाणी चर्चा बैठक व्हायची. त्यावेळेस पंधरा वीस सेवक, खूपच झालं तर पंचवीस सेवक, आणि तेही दोन चार गावा मिळून, दहा पाच गावा मिळून पाच पंचवीस सेवक होते. तर हे पोहे भिजवत होते आणि पोहे कढाईमध्ये टाकून बनवत होते. त्यावेळेस आईचं असं मार्गदर्शन झालं का हे म्हणे माता आहे म्हणे, तर तुम्ही तीन दिवस बाबांची आंघोळ करा, दही दुधाने आंघोळ करा आणि तो तीर्थ त्या फोडांना लावून द्या म्हणे, ऑटोमॅटिक बसून जाईल म्हणे. त्यातल्या त्यात मग काही गुणवान सेवक असतात, त्यांनी विचारलं का म्हणे मग आताच करून घ्यायची आणि नंतर करायचीच नाही का म्हणे. तर आईने सांगितलं, आईचं मार्गदर्शन आहे, आईने सांगितलं तुम्ही रोज कशाला आंघोळ करता, तुम्ही आंघोळ करणं बंद करून द्या, तर बाबाची आंघोळ करणं बंद करून द्या. परंतु तुम्ही रोज जर आंघोळ करत असाल तर जो दिवस ठरलाय आपल्यासाठी, शनिवार दिवस ठरलाय, त्या हर शनिवारी बाबाच्या प्रतिमेची आंघोळ करायची म्हणे. हे आईचे शब्द आहेत. आम्ही आपल्या जवळून लावणारे कोणी होत नाही, परंतु हे आईने शब्द दिलेले आहेत, आईचे शब्द आहेत. त्याचप्रमाणे पोहे बनत होते. माझ्या सासऱ्यांनी त्यांना चाय पाण्याचं निमंत्रण दिलं. आईने सांगितलं की तुम्ही बाबाला सांगा का हे आम्ही पोहे बनवले आहे बाबा, तर का करायचं, मी तर निमंत्रण चाय पाण्याचा दिला होता, हे माझी चूक झाली आणि बाबा तुम्ही आलू पोहा स्वीकाराल अशी मी आपणास विनंती करतो असं म्हणलं. परंतु बाबांनी ते स्वीकार केलं नाही. बाबाजवळ प्लेट नेऊन ठेवली आणि सर्व सेवकांना दिल्या. बाबांनी सांगितलं की ह्या सर्व एका प्लेट मधले सर्व पोहे एक एक चम्मच सर्व सेवकांना देऊन दे आणि त्याच्यामधील उरलेले पोहे मग बाबांनी ते सेवन केले. अशी बाबाची बाबाचे ध्येय धोरण होतं, निष्काम कार्य होते. बंधूंनो, जास्त बोलण्याची परवानगी नाही आहे, परंतु मी एक माझा छोटासा अनुभव सांगतो. पहा,
मंडळाच्या लोकांच्या घ्यायला मंडळाच्या लोकांच्या.
मी एक सातशे आठशे रुपये मिळवणारा माणूस, बाबाच्या कृपेने मला अडदचं लायसन मिळालं. फक्त तेही बाबाचं नाव घेऊन मार्केटमध्ये गेलो. दिवाणजी काम करणारा व्यक्ती होतो, अडदची लायसन काळाची होती, मनी नाही ध्यानी नाही. परंतु मी मार्केटमध्ये गेलो, एका मित्राने सांगितलं का तू म्हणे दिवाणजीच काम करत राहशील का म्हणे. आणि माझ्या मनामध्ये ते इच्छा जागली, त्याप्रमाणे मी लायसन काढायला गेलो. जे लायसन महिना महिना सहा सहा महिने बारा बारा महिने झुलून सुद्धा मिळत नाही, ते मला मात्र पंधरा दिवसामध्ये लायसन मिळाली. लायसन मिळाली, सातशे आठशे रुपये महिना कमवणारा व्यक्ती, दलालीचा व्यवसाय मोठा भयंकर आहे, पैसा खूप लागते. त्याकरिता मी बाबाच्या निवासस्थानी गेलो, बाबांना सांगितलं. तेव्हा आमची परमात्मा बँक चालू होती आणि बाबाकडे गेलो. बाबांना विचारलं का बाबा मी अडदची लायसन काढली आहे आणि त्या अडदच्या लायसनमध्ये शेतकऱ्यांचा माल येईन, त्यांना पैसे द्यावं लागते, भाडा द्यावं लागते. म्हणून मी बाबाकडे विचारण्याकरिता गेलो. बाबा मला ओळखत होते. बाबांनी सांगितलं का म्हणे तुला पैशाच्या मागे धावाची गरज नाही म्हणे, पैसा तुझ्या मागे धावेल म्हणे. आणि बाबाच्या शब्दामुळे ते गोष्ट थांबली. आणि तिथून मी बँकेमध्ये गेलो. बँकेमध्ये सांगितलं अशी अशी कहाणी घडली. आणि त्याच्यानंतर लगेचच बाबा आले. पहा बंधूंनो, असं एक कोणीही व्यक्ती मिळणार नाही, आमच्या गुरुसारखे कधी कोणी होणार नाही. मी तिथं गेलो, विचारपूस करतच होतो, तर त्यावेळेस बाबा आले. बाबांनी चाय सांगितला आणि म्हणे बापू तू हे चाय पिऊन घे म्हणे. पहा बाबामध्ये किती एवढे मोठे शक्तिमान, परंतु त्यांच्याजवळ अभिमान नव्हतं, मोठेपणा नव्हती आणि समजवण्याचीही त्यांच्यामध्ये मोठी विचारसरणी होती. असे आमचे बाबा. बंधूंनो, आम्ही सर्व सेवकांनी बाबांचे आदेश, सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे काटोकर कार्य करायला पाहिजे, परंतु ते जुळत नाही. म्हणून बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द, नियमाचे नाही जास्त तर थोडेफार कार्य करा आणि बाबांनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे आचरण मी माझ्या अंगी आणील, प्रयत्न करीन, तुम्ही कराल. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.